अरणगावमध्ये रात्रीचा खेळ चाले, सव्वीस खडी क्रेशरमुळे होते शेतीचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान. अहिल्यानगर येथील दौंड रोडवरील अरणगाव खडकी खंडाळा हद्दीमध्ये सुमारे सव्वीसच्या वर खडी क्रेशर असून त्यातील काही रात्रीचीही चालतात. त्यामुळे फळझाडाच्या पिकावर कीटकनाशकाची फवारणी करता येत नाही. धुळीमुळे पीक सर्वच पिके खराब होत आहे. त्यामुळे मागील वर्षी फळबागांचे शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. त्यामुळे काल रात्री गावचे सरपंच पोपट पुंड व ग्रामस्थांनी त्यांना रात्रीचे खडी क्रेशर चालू नये अशी विनंती केली असता त्या विनंतीला न जुमानल्यामुळे रात्री अकरा वाजता महसूल विभागाचे तलाठी सर्कल व तलाठी यांना बोलावून प्रत्यक्ष दाखवण्यात आले की रात्रीचे खडी क्रेशर या ठिकाणी चालू आहेत व त्यामुळे काय नुकसान होते. असे समजते की या ठिकाणी फक्त एकच क्रेशरची जागा आहे यांनी केलेली आहे, बाकीच्या सर्व शेतजमिनी आहेत. तसेच या क्रेशरला सर्व परवानगी आहेत का नाही. त्यामुळे आज सर्कल व तलाठी यांनी तक्रार अर्जानुसार सर्व क्रेशरची तपासणी केली व त्याचा अहवाल वरिष्ठांना एक दोन दिवसात ते देणार आहेत. सरपंच पोपट पुंड यांनी पाहणी करायला आल्यानंतर रात्री बारा वाजता त्यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की खडी क्रेशर पासून शेतीचे नुकसान होत असून इथून उडणाऱ्या धुळीमुळे होत आहे. अरणगाव तालुका नगर हद्दीतील त्यातील काही क्रेशर दिवसा व काही रात्रीचे चालतात. आज रोजी रात्रीच्या वेळी काही खडी क्रेशर चालू होती, त्यामुळे मी सर्कल तलाठी यांना फोन केले व आज केला म्हणून ते या ठिकाणी आले व या ठिकाणी त्यांनी रात्रीची मोठ्या प्रमाणावरती धूळ पाहिजे तरी सर्व खडी क्रशर धारकांना आपण सूचित करावे की काही अरणगाव येथील खडी क्रशर असतील त्यांची चौकशी करावी. आपण त्यांचे रात्री व दिवसाचे कोणाचे खडी क्रशर चालू असतात त्यांचे सीसीटीव्ही फुटेज चेक करावे व सर्व अरणगाव येथील क्रेशर मालकांची व त्यांच्या कागदपत्रांची चौकशी करावी ही नम्र विनंती. त्यांच्या या अर्जानुसार आज खडी क्रेशरचे कागदपत्राची व इतर तपासणी सुरू करण्यात आलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
विषय खडी क्रेशरपासून शेतीचे नुकसान धुळीमुळे होत आहे. कारणे विनंतीपूर्वक अर्ज करतो की अरणगाव तालुका नगर हद्दीतील क्रेशर असून त्यातील काही क्रेशर दिवसा व काही क्रेशर रात्रीचे चालतात. आज रोज रात्रीच्या वेळी काही क्रेशर चालू होती, त्यामुळे मी सर्कल तलाठी यांना फोन केले व आज रोजी चार आठ दोन हजार पंचवीस रोजी क्रेशर चालू आहेत म्हणून फोन केला व खूप रात्रीची धूळ येत आहे. तरी सर्व क्रेशरधारकांना आपण सूचित करावे, जे काही अरणगाव हद्दीतील क्रेशर असतील त्यांची चौकशी करावी व आम्हाला त्यांचे रात्रीचे व दिवसाचे कोणाचे खडी क्रेशर चालू आहेत त्यांचे C C T V footage check करावे व सर्व अरणगाव हद्दीतील क्रेशर मालकांची व त्यांच्या कागदपत्राची चौकशी करावी ही नम्र विनंती.
ते होतच नाही धूळ बसल्यानंतर. त्याला फवारा पण बसत नाही आणि ते त्याचं काम करायचं ते पण बंद होऊन जातं. अन्नद्रव्य जे शोषण प्रक्रिया असते ती सगळी बंद होऊन जाते झाडाची त्या फुफाट्यामुळं.
दिवसा आणि रात्री दोन्ही.
दोन्ही पण.
आणि रा रात्रीच्या वेळेस तुम्ही त्याच्यावर औषध फवारणी करता का?
पहाटे सा रात्री दोन्ही टाईम.
ते औषध त्याच्यावर बसतच नाही.
बसतच नाही या धुळीमुळं काय होतं, धुळच धुवून निघून जाते फक्त. आणि हे कंटिन्यू चालू आहे. आत्ता फवारा घेतला आणि संध्याकाळची पारी सकाळपर्यंत परत पांढरे होते झाडं. रात्रभर कृषी चालू राहतात.
मग तुम्ही कृषी खात्याकडे तक्रार नाही केली का त्यांची?
केलेली आहे याच्या आधी.
बरं, मग ते आलं नाही का कोणी पंचनाम्याला?
ते नाही, काहीच नाही. पंचनामा करून गेले ते म्हणजे ह्या धुळीने त्याला काहीच प्रॉब्लेम होत नाही. वैयक्तिक येऊन जर बघितलं नाही तर जागेवर येऊन तर ते पूर्ण निकामी झाले झाडांचे फळं ह्या धुळीने.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.